नवीन महाबळेश्वर प्रकल्पाबाबत आजपासून पुढील पाच दिवस सुनावणी. नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे एमएसआरडीसीचे आवाहन. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातर्फे राबवण्यात येत असलेल्या जावळी, पाटण, सातारा आणि महाबळेश्वर तालुक्यामध्ये प्रस्तावित असलेल्या महत्त्वाकांक्षी नवीन महाबळेश्वर प्रकल्पासंदर्भात प्रसिद्ध केलेल्या आराखड्यावरील हरकती आणि सूचना यांच्या सुनावणीसाठी आजपासून सुरुवात होत आहे. या ठिकाणी ज्यांनी या आराखड्यास हरकती आणि सूचना केल्या आहेत त्यांनी उपस्थित राहावं, असं आवाहन एमएसआरडीसीचे संचालक असलेले जितेंद्र भोपळे यांनी केलं आहे. या संदर्भात तालुकास्तरीय बैठकांचे नियोजन सोमवारी आणि उद्या मंगळवारी महाबळेश्वर तालुक्याची सुनावणी ही ग्रामपंचायत कार्यालय तापोळा या ठिकाणी दहा ते सहा या वेळामध्ये होणार आहे. बुधवारी दिनांक पाच रोजी पाटण तालुक्याची सुनावणी लोकनेते बाळासाहेब देसाई भवन पंचायत समिती कार्यालयामध्ये इथे होणार आहे. तर गुरुवारी दिनांक सहा रोजी जावळी तालुक्याची सुनावणी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये पंचायत समिती कार्यालय मेढा या ठिकाणी होणार आहे. तर सातारा तालुक्याची सुनावणी शुक्रवारी दिनांक सात रोजी आणि शनिवारी दिनांक आठ रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत सातारा पंचायत समिती कार्यालयामध्ये होणार आहे. या सुनावणी दरम्यान ज्यांना कोणाला आपले म्हणणे मांडायचे आहे त्यांनी या वेळेमध्ये उपस्थित राहावे, असे आवाहन श्री भोपळे यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या नियोजन विभागामार्फत सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, जावळी, सातारा आणि पाटण तालुक्यातील दोनशे पस्तीस गावांसाठी नवीन महाबळेश्वर गिरिस्थान हे अधिसूचित क्षेत्राची प्रारूप विकास योजना प्रसिद्ध केली आहे. नवीन महाबळेश्वर प्रकल्पामध्ये रोपवे मार्ग, मिनी रेल्वे, बाजार मंडई, विविध गावातील पर्यटन स्थळांचा विकास, आवश्यक त्या ठिकाणी रस्ते आणि पायाभूत सुविधा, जलपर्यटन आदी पर्यटनाच्या संदर्भामध्ये कामे होणार असून पर्यावरणाचा विचार करून प्रकल्प राबविला जाणार आहे. स्थानिक लोकांच्या गरजा आणि समस्या लक्षात घेऊन पुढील नियोजन हे केले जाणार आहे. त्यासाठी दोन महिन्यांपूर्वी जनसुनावणी झाली होती. त्यानुसार प्रारूप आराखडा हा प्रसिद्ध झाल्यानंतर त्यावर आलेल्या हरकती आणि सूचना यांच्या अनुषंगाने या बैठकींमध्ये चर्चा होणार असल्याने प्रकल्प सर्वसमावेशक होण्यास मदत होणार आहे.
को कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.